पहिले राखी बांधायची ना?
नाही.
हा? पहिले राखी बांधायची.
पहिले तेलात थोडासा.
हिची जीभ पहिले निघत आहे.
हां, खाली ये इथं. या दीदी हसते ती. ये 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 ये, खाली ये, खाली ये. दीदी ये.
किती तांदूळ, किती तांदूळ!
घे, दीदीला बांध.
होय.
हा, हो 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 बाबू, हो.
मी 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 मला डान्सचा खूप शौक आहे. हा कॅमेरामॅन इकडे पण बसले, माझे भाऊच कॅमेरामॅन.
चला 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 चला, दीदीची आरती. हसते का तू? चालीला. आने दो, कोई बोल नाही. थांब ना. इथे तांदूळ का ले, आरती कर.
पहिले राखी बांधायचं.
कर कर, आरती कर. काय नाही. ठेवा. हा हा, तू बांध, तुला येते ना बांधता.
नाही, हात दे कुका. ए माझे कुकुया.
एवढं टाईट नाही बेटा. थांब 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 थांब, नाही झालं, थांब.
झालं.
घे ना तू, घे, पकड. बंद बेटा. जास्त टाईट नको करू हा.
तू बोट ठेव ना मध्ये.
थांब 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 थांब.
एकच गाठ. ए माझे कुकुया.
एवढं टाईट नाही बेटा. थांब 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 थांब, नाही झालं, थांब.
झालं.
घे ना तू, घे, पकड. बंद बेटा. जास्त टाईट नको करू हा.
तू बोट ठेव ना मध्ये.
थांब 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 थांब.
एकच गाठ.
आमची तयारी झालेली आहे, आता आम्ही चाललो बाहेर. आमचं राखी सेलिब्रेशन झालंय. ये.
घरात आता Happy Rakshabandhan to all my बाय.
हॅपी रक्षाबंधन. चला, बाय. हे माझा कॉट सेट, लांबून दिसत नसेल पण हे मी माझा कॉट सेट आणि आता मी चाललो.
मला पहिले खाऊ द्या असं बोलते, मग बोलेन. बोल.
आता वाजले 8, 8:15 म्हणजे, आणि आता मम्मी चालली उपवासाचं जेवण बनवायला, कारण की पप्पाचा उपवास.
इथं बघायचं. इथं बघ. हां, तर आता आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट करून झालेलं आहे, है ना बेटा? तुझं पण झालंय ना?
दादा पण.
माझं तर आज रक्षाबंधनला भाऊच नव्हता अवेलेबल.
फक्त मामा होता माझा.
मामा होता. हा, माझा एक भाऊ होता, त्याला राखी बांधली, पप्पाला बांधली. बस एका भावाला सुतक आहे, तर नाही काय तेवढं सेलिब्रेट केला. मुलींनी सेलिब्रेट केला आहे राखी. तर असाच होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, है ना?
आणि फॉलो पण करा.
फॉलो पण करा.
आणि जो पण शेअर करेल तो खूप लकी असणार.
कशासाठी?
राखी बांधण्यासाठी.
काय पण बोलते, मग छोटीशी आहे, छोटी छोटी.
हा.
तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि एवढा वेळ दिल्याबद्दल thank you, खरंच thank you.
खावा घ्या. खावा खावा. हा.
Bye bye बोल.
बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
बाय.
आणि आता गणपती पण येणार आहे, तर आपण त्या व्लॉग मध्ये भेटू. बाय.